हॅलो फ्रेंड, नमस्ते, welcome to my new blog. तर फ्रेंड्स, आज मी चालली आहे बाहेर अ, साडी आणायला अ, कलानी नगरमध्ये. तर चला तुम्हालाही दाखवते. सगळं आता घरातलं आवरलं, स्वयंपाक वगैरे आवरला आणि आता आम्ही साडे अकरा वाजता चाललोय. तर चला तुम्हाला सुद्धा दाखवते आम्ही कुठे साडी घेतोय ते.
काय
बार बार क्यों पूछ रहे हैं?
माझा नका घेऊ.
तीन जाना तो
सुनीता लाईफस्टाईल.
व्हिडिओ पाहायचा टाकते मला पाहिला नाही.
मैं कंफ्यूज नहीं, मैं तो प्लस करने को बोल रहा हूँ कि ले लो.
आज मी साडी घेण्यासाठी आलोय आणि ही साडी मला पसंत आली.
हाँ, तो एक और ले लोगे तो कोई फर्क थोड़ी पड़ेगा.
त्याच्यानंतर मला ही पण पसंत आली.
रेट का सिस्टम ही नहीं है, भले एक साड़ी कम कर दो चलेगी.
मला सगळ्या साड्या पसंत आल्या. बहुत बढिया दुकान. ताई आमच्या कधी व्हिडिओ टाकतात बघू, टाकलं की तुम्हाला नाव सांगेन लगेच मी. पॅन्ट
ये सिक्स हंड्रेड सब
अशी लाईट फ्रेश असले ना की बघायला सुद्धा बरं वाटतं. तर फ्रेंड्स, हा ड्रेस शीतलताईंना आवडला, खूपच भारी कलर आहे आणि त्यांच्याकडे नव्हता सुद्धा.
कितने के भैया?
वैसे खाली कुर्ती नहीं मिलेगी?
छः सौ रुपये का. हाँ, मिल जाएगी ना वाले.
खाली कुर्ती नहीं मिलेगी? अच्छा अच्छा, कुर्ती भी दिखा दो, ये दिखा दो पहले, फिर कुर्ती भी थोड़ा दिखा दो.
हाँ, सब अच्छे पीस हैं.
ताई
ये रजा रख लेना दिए.
हे पण पहा. हे लाल आहे का? हे नाही मस्त आहे.
तो पण कलर मस्त वाटला
हा ना?
तो पण.
तो ना.
अरे वा, सगळे कलर छान आहेत ताई. वाव, मस्त कलर आहे बघा. फ्रेंड्स, मला हा ड्रेस आवडला, मस्त आहे
बस ऐसी रख दी.
हाँ, कोई बात नहीं, सब अच्छे पीस आएंगे. कपड़ा चीज पैटर्न सबका एक नंबर.
कलर.
के लिए ले लो, किसी को देने के लिए लो, बहुत अच्छी चीज है. ये दो
दोन एक
कम.
आम्ही बापरे,
पुढं कसं सापडलं नाही लोकांना.
साडी घेऊन झाली, आता घरी चाललो.
नंतर मुलांना खायला घेण्यासाठी आम्ही एका बेकरीमध्ये गेलो आणि मुलांना तिथे खायला घेतलं.
परवा इथं सेल लागलेला ग पंधरा ऑगस्ट दिवशी.
कसला
शंभर एअरबड्स दोन दोनशे रुपये. हा.
बापरे, एअरबड्स हो, ऑटोतून फिराय मस्त वाटते. ऑटो कसं वेग. तर आम्ही डायरेक्ट मुलांच्या स्कूलमध्ये.
सब बडा वाला
बरं आहे तर बस वाटाले, बस वाटाले, चला मग.
मग काय आता बसा म्हटलं.
डली भैयाला आण ना.
ना तू पण चाल.
नीरज बॅग माझ्याकडे दिली आणि माझी बॅग घेतली.
हा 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 दे मला.
कुल्फी घेऊन आली मी आणि आता ते वितळतीलच.
अरे नाही नाही ना नाही.
दूध गरम करायला ठेवलं होतं.
मम्मा मम्मा, अरे मला मला लक्षातच नाही की मॅमनं होमवर्क का दिला होता.
हा विसरलीस?
विसरलोय. तर काय करू? हा, मला तिला फ्रेंडला फोन लावू. आयडिया खूप चांगली आहे.
चल ठीक आहे, फ्रेंडला फोन लाव. तर फ्रेंड्स आता डॉलीला मोबाईल पाहिजे. दोन मिनटं थांब डॉल्या, थोडंसं दाखवते. तर फ्रेंड्स फायनली ब्लाऊज इथं डन झाले आणि आता बघा तुम्ही, बटरफ्लाय बाही होती तर माझा अर्धा दिवस गेला बाहीमध्ये आणि दोन दिवस गेले ब्लाऊज शिवण्यामध्ये. आता व्हिडिओमुळे मला ब्लाऊज शिवायला कमीत कमी दोन अडीच दिवस लागत आहेत, आता काय करणार. तर फ्रेंड्स ह्या बाहीचा फुल व्हिडिओ मी माझ्या एका दुसऱ्या चॅनेलवरती, नीलम फॅशन हाऊस म्हणून एक माझं दुसरं चॅनेल आहे जे की पुराणच आहे, त्या चॅनलवरती मी याचा फुल व्हिडिओ टाकणार आहे. आज संध्याकाळी मी तो टाकेन. आणि आता मी ह्या ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे ना तो टाकलेला आहे व्हिडिओ मी, तिथे तुम्ही जाऊन आता बघू शकताय. आणि चॅनेलवर नवीनच असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.
मग दे ना.
मोबाईल पाहिजे का?
हम्म.
ठीक आहे धर.
तर गाईज आता पप्पाने आणलेलं आहे काय काय.
मम्मी बनवते स्वयंपाक.
तर इथं मम्मी बनवत आहे आणि डॉली. तर चला मी तुम्हाला दाखवतो की पप्पांनी काय काय आणले. गाईस हा बॉक्स आहे, डॉली एक एक करून इथं ठेव. म्हणतोय की डॉली कुठं आहे, अरे, कुठे होतीस? होतं ना. आता जा तुला, मी तुला ओळखतो. ठीक आहे, थ्री टू वन. कुठे गेली डॉली? हम्म? कुठे गेली डॉली? इथं होती. बदला बदला
नीरज आता तू मार, तुझा आता व्हिडिओ जाणार आहे पप्पांच्याकडे.
पुन्हा बदला घेणार असा
हा मग समजते पप्पांना पण तुम्ही घरी काय आगाऊपणा करताय ते.
हे वाढलेलं ना तुला. यस. बजरंग बली बजरंग बली, काजू कली काजू कतली काजू कतली.
तर फ्रेंड्स आल्यानंतर पटापटा घरातली कामं वगैरे केली आणि त्यानंतर थोडीशी विश्रांती घेतली आणि मग मशीनवरती बसले. आणि मग हे शीतलताईंचं ब्लाऊज होतं ते मी पूर्ण केलं. त्याचा व्हिडिओ तुम्ही आता बघितलाच, पण तुम्हाला मी शॉपिंग काय केली हे दाखवायचंच विसरले. आता माझ्या लक्षात आलं की मग ते दाखवायला पाहिजे, तर दाखवते मी तुम्हाला मी काय काय घेऊन आले ते. फ्रेंड्स मी ही एक साडी आणली, दिसते ना? दिसते. ह्या साडीचा कलर मला आवडला जास्त, म्हणून मी ही एक साडी आणली. त्याचा ब्लाऊज पीस आहे, खूप भारी आणि कॉटनचे आहे, फुगत तरी अजिबात नाही. कलर वेगळाच आहे ना, खूप भारी आहे. तर फ्रेंड्स ही एक साडी मी घेतली आणि त्याच्यानंतर मग मी फ्रेंड्स मी हा एक सूट घेतला. तर हा कलर माझ्याकडे नव्हता म्हणून मग मला हा एक कलर आवडला, अबोली कलर आहे.
दुपट्टा आणि त्याच्यानंतर ही पॅन्ट. तर खूप भारी सूट आहे, अंगावर घातलं ना एकदम थंड थंड असं वाटते. आणि त्याच्यानंतर मी अनेक साडी घेतली. फ्रेंड्स, मी ही एक साडी आणली, जी कीचा कलर तुम्ही बघा खूप वेगळा आणि काहीतरी म्हणजे नवीनच. याचा एक मिनिट, याला उघडतेच पूर्ण. याचा ब्लाऊज पीस दाखवते तुम्हाला. हे बघा, ब्लाऊज पीस पण खूप भारी आला आहे, मेहंदी कलरमध्ये असा आहे आणि हा एक कलर आणि हा अबोली कलर.
तर अशा प्रकारे फ्रेंड्स आजचा फुल व्लॉग शॉपिंगचा झाला. त्यानंतर मुलांना स्कूलमधून घेऊन आले आणि त्यानंतर थोडंफार काम आणि मग ब्लाऊज. तर आजचा दिवस असा गेला. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीनच आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया फ्रेंड्स नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.